आता बऱ्यापैकी मराठा आंदोलनाची तयारी पूर्ण झालेली आहे. एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा मुंबईच्या दिशेनं जातोय, महाराष्ट्राच्या राजधानीकडे जातो आहे. पण आज मी जो व्हिडिओ करतोय तो व्हिडिओ खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम लोकप्रतिनिधींना एका गोष्टीचं भान करून देणारा हा व्हिडिओ आहे. विशेषतः मराठा आमदार आणि मराठा खासदार जे आहेत, मग ते सगळ्या पक्षातले असतील, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, सगळ्या पक्षामध्ये कार्यरत असलेले जेवढे कुणी मराठा आमदार आहेत, मराठा खासदार आहेत, त्या सगळ्यांना एक भान करून देणारा, या गोष्टीचं भान करून देणारा हा आजचा माझा व्हिडिओ. म्हणजे मी बातम्या बघितल्या एक दोन दिवसामध्ये की प्रकाश सोळंके जे आमदार आहेत त्यांनी स्वतः मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला, जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. त्याच्यानंतर एक बातमी मी बघितली, ओमराजे निंबाळकर तब्बल पंचवीस हजार गाड्या मुंबईच्या दिशेने घेऊन जाणार आहेत. उघड उघड भूमिका घेता येते मराठा समाजाच्या बाजून. आता असे काही मराठा आमदार, मराठा खासदार आहेत, काही म्हणण्यापेक्षा बहुतांशी मराठा आमदार आणि मराठा खासदार आहेत जे मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घ्यायला कचरतायत, घाबरतायत. का घाबरतायत याचं भान पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या मराठ्यांसहित सगळ्या बहुजन समाजाला मी करून देतो. चुकून चुकून जर मराठ्यांच्या बाजूने आपण भूमिका घेतली, चुकून जर मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात आपण रस्त्यावरती उतरलो किंवा मुंबईमध्ये एखाद्या तरी आपण व्हिडिओमध्ये आपण जर दिसलो तर इथून पुढच्या काळात निवडणुकीमध्ये मराठेतर बहुजनांची मतं आपल्या पथ्यावर पडणार नाहीत, ते मतदान आपल्याला होणार नाही असं भीती यांना वाटते. त्याच्यामुळं मराठा समाजाच्या आंदोलनाची भूमिका घ्यायला हे घाबरतायत, कचरतायत. साधं पाठिंब्याचं पत्रही हे देऊ शकत नाहीत. आम्ही कसे सगळ्या समाजाचे आहोत असं दाखवतायत आणि प्रत्यक्षात मात्र ते जातीवादी भूमिका घेतायत. त्यामुळे मराठा समाजासहित महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजन समाजासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतो. सगळ्या बहुजन समाजाला सुद्धा माझं हे सांगणं आहे, जे आमदार जे खासदार स्वतःच्या जातीचे होऊ शकत नाहीत ते महाराष्ट्राचे, सगळ्या महाराष्ट्राचे होतील कसं? म्हणजे यशवंतराव चव्हाण भले मराठा जातीचे होते, पण मुख्यमंत्री झाल्याबरोबर माडखोलकर नावाच्या एका पत्रकारांना त्यांना प्रश्न केला होता. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि ते मुख्यमंत्री झाले, त्यावेळी एक प्रश्न त्यांना असा होता, चव्हाण साहेब हे राज्य मराठी माणसाचं आलं का मराठा माणसाचं आलं? त्यावेळी चव्हाण साहेबांनी अगदी निसंदिग्धपणे उत्तर दिलेलं होतं की बाबा हे राज्य मराठी माणसाचं आहे, मराठा माणसाचं नाही. आणि ही जी जातनिरपेक्ष भूमिका आहे ती आयुष्यभर चव्हाण साहेबांनी टिकवली आणि महाराष्ट्रामध्ये अनेकांच्या बाबतीमध्ये ते धोरण आपल्याला बघायला मिळतं. पण दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये ही जातीयवादी भूमिका प्रत्यक्षात बघायला मिळते या पक्षांची, मराठा आमदार खासदारांची. आणि मराठा समाजाच्या बाजूनं त्यांना भूमिका घ्या म्हटलं तर त्यांना ते जातीयवादी वाटते. म्हणजे सगळ्यांनी हे समजून घ्यावं, हे हे धोरण पहिल्यांदा समजून घ्या, त्यांचं हे षडयंत्र पहिल्यांदा समजून घ्या. सत्ताधीश तर आम्हीच राहिलो पाहिजे.
राजकारण तर आमच्याच ताब्यात राहिलं पाहिजे, घराणेशाही टिकून राहिली पाहिजे, हे त्यांना बारकाईनं वाटतंय. हा सगळा आता जो लढा उभा राहिला ना मराठा समाजाचा, तो गरजवंत मराठा समाजाचा लढा लक्षात घ्या. म्हणजे टॅगलाईनच मनोज जरांगे पाटलांनी तयार केलेली आहे की गरजवंत मराठ्यांचा लढा. तो सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांचा लढा नाही, पण त्याच्यामध्ये काही श्रीमंत मराठा सुद्धा मराठा आंदोलनात आलाय, त्यांचं स्वागत आहे. म्हणजे त्यांना खरं तर मानलं पाहिजे मराठा आमदार खासदारांपेक्षा, की त्यांना कुठेतरी या आंदोलनात सहभागी व्हावं वाटलं. आपल्या पुढच्या पिढ्या खरं तर शाबूत राहिल्या पाहिजेत, पुढच्या पिढ्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांचं आरक्षण सुरक्षित राहिलं पाहिजे, हे त्यांना मनापासून वाटलं आणि म्हणून ते आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. पण हे आमदार खासदार होत नाहीत. आपण आपल्या आपल्या भागातल्या प्रत्येक आमदार खासदाराला एकदा प्रश्न विचारा, खडा सवाल करा, हा का तुम्ही मराठा आंदोलनाच्या बाजूने उभे राहत नाही? मग ते सगळ्या पक्षातले असतील, भले ते काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, सेना सगळ्या पक्षातले असतील, का उभा राहत नाही? का जरांगे पाटलांची भूमिका तुम्हाला पटत नाही? एकदा विचारा त्यांना. का त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चेला बसत नाही? एकदा त्यांना विचारा. म्हणजे हे सगळ्यांना सांगायची गरज एवढ्यासाठी लागली. एका गोष्टीचं तुम्हाला मी भान करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे बावन्न साली तीनशे चाळीस नावाचं कलम लिहित आहेत. म्हणजे त्याच्या आधी त्यांनी संविधान तयार झालं त्याच्यावेळी ते लिहिलेलं आहे. आणि ते तीनशे चाळीस जे कलम आहे ते मराठा कुणबी ओबीसी साठीचं कलम आहे बरं का. बरं, हे काळजीने लिहित आहेत विशेष म्हणजे. त्यावेळी पंजाबराव देशमुख जे मराठा जातीचे आहेत आणि देशाचे पहिले कृषी मंत्री होते, ते त्यांना भेटले सुद्धा होते आणि बाबासाहेबांना म्हटले होते की माझ्या समाजासाठी तुम्ही काही केलंय का नाही. त्यावेळी बाबासाहेब म्हटले, या बरं झालं मी तीनशे चाळीसचा हा ड्राफ्ट लिहितोय, बरं झालं तुम्ही भेटायला आला. पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आणि पुढे जाऊन नुकतं हे कलम लिहिलेलं नाही बाबासाहेबांनी, पुढे जाऊन एकोणीसशे बावन्नला स्वतःच्या केंद्रीय कायदा मंत्रीपदाच्या खुर्चीला त्यांनी लाथ मारली, ती मराठा कुणबी ओबीसी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. जर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात केंद्रीय कायदा मंत्रीपदाच्या खुर्चीला लाथ मारू शकतात माझ्या मराठा कुणबी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून, तर आताच्या मराठा आमदार खासदारांना नेमकं काय झालंय, नेमकं कशामुळे तुम्हाला अडवून ठेवलंय आणि कुणी अडवून ठेवलंय? तुम्हाला चढलेली आहे सत्तेची नशा. म्हणजे खरं तर हे सगळ्यांनी मराठा समाजासहित सगळ्या बहुजन समाजाने लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये महात्मा फुलेंनी जे पुस्तक लिहिलं शेतकऱ्याचा आसूड नावाचं, त्याच्यामध्ये उघड उघड मराठा कुणबी समाजाची इथल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडलेली आहे, बाजू मांडलेली आहे. आमचं मानसिक आर्थिक शोषण कसं होते त्याच्यामध्ये पटवून दिलंय. महापुरुष आपल्या जातीचा असावा लागतो असं नाही, महापुरुष हा कुठल्याच जातीचा नसतो विशेष म्हणजे, आणि ते सगळ्या समाजाची बाजू घेत असतात. आता माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्हाला महात्मा फुले मान्य नाहीत का? बाबासाहेब आंबेडकर मान्य नाहीत का? आणि देशामध्ये ज्यांनी पहिल्यांदा आरक्षण रुजवलं ते छत्रपती शाहू महाराज तरी मान्य आहेत का नाहीत? एवढं फक्त सांगा. आणि का तुम्ही बाजू घेत नाही? गोपीचंद पडळकर भले भाजपचे आहेत, जतमध्ये जत विधानसभा मतदारसंघात सगळ्या समाजाने त्यांना मतदान केलं असेल ना, पण ज्यावेळी धनगर समाजाचा विषय येतो त्यावेळी उघड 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 धनगर समाजाची ते बाजू घेतायत का नाहीत? जिथून आलोय तिथली दुःख तरी आपल्याला माहित असली पाहिजेत का नाहीत? ज्या समाजातून आलोय तिथल्या वेदनांवर फुंकर घालण्यासाठी तरी किमान किमान प्रयत्न करायला पाहिजे का नाही आपण? मला हे मान्य आहे की सगळ्या मतदारसंघाचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय, सगळ्यांचंच खरं तर काम तुम्ही करायला पाहिजे.
पण तुम्हाला मराठा समाजाच्या बाजूने उभा राहिल्यानंतर जातीयवादी भूमिका का वाटते? आपण जातीयवादी होतोय असं का वाटतं तुम्हाला? याचं उत्तर सगळ्या महाराष्ट्राला खरं तर तुम्ही द्यायला पाहिजे आणि सगळ्या समाजाने इथून पुढच्या काळात लक्षात ठेवावे. इथून पुढं मतदान करताना किंवा निवडणुकीमध्ये एखाद्या पार्टीचा प्रचार करताना लक्षात घ्या, त्यांना विचारा की मराठा आरक्षणाबद्दल तुमची नेमकी काय भूमिका आहे हे यांना एकदा विचारायला पाहिजे. त्याच्याशिवाय त्यांच्या पाठीमागं फिरणंही आता तुम्ही बंद करायला पाहिजे. माझा आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रामध्ये मराठा, मराठेतर सगळ्या बहुजन समाजासाठी आजचा हा व्हिडिओ आहे की या मराठा आमदार खासदारांच्या पाठीमागे उभा राहू नका. अगदी मराठा लोकांनाच मी सांगतोय असं नाही, सगळ्या बहुजन समाजाला सांगतोय, हे स्वतःच्या जातीचे होऊ शकत नाही. तो कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा आहे. कुऱ्हाड ज्या दांड्यापासून तयार झाली ना त्या दांड्यानंच परत झाडावरती घाव घालायचा, अशा प्रकारच्या भूमिका यांच्या आहेत. कुणी यांच्या पाठीमागे इथून पुढच्या काळात उभा राहू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं. बघा हे उघड उघड भूमिका घेतायत का आणि मग ठरवा तुम्ही. मला आजच्या व्हिडिओमध्ये विशेष काही सांगायचं नव्हतं, एवढंच सांगायचं होतं. आपल्या सगळ्यांची भूमिका काय आहे हे या चॅनेलवरती मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. मनापासून जय शिवराय.